अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या शेतीचे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्य सचिव नितीन करीर यांना दिलेत. शेतीचे पंचनामे करण्यात दिरंगाई करू नये अशा सूचनाही त्यांनी दिल्यात. तीव्र उष्णतेच्या लाटेनंतर चंद्रपुरात अचानक पाऊस बरसला. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला, तर नागरिकांची धावपळ झाली. ब्रह्मपुरीमध्ये काल मोसमातील सर्वाधिक 47.1 अंश तापमानाची नोंद झाली, तर चंद्रपुरात पारा 44.8 अंश इतका होता. सोलापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. तर मोहोळ तालुक्यामधील पापरी गावामधील नर्सरी यामध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. नांदेडमध्ये वादळी वाऱ्यामुळे दोघांना जीव गमवावा लागला. वाऱ्यामुळे घराचे पत्रे उडून एकाचा जीव गेला, तर दुसऱ्या घटनेत वादळी वाऱ्यानं ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन एकाचा मृत्यू झाला. तर जिल्ह्यातील 25 ते 30 विजेचे खांब कोसळून महावितरणचंही नुकसान झालंय. यवतमाळच्या महागाव, पुसद, आर्णी तालुक्यातील गावांना वादळामुळे फटका बसला. तर 4 दिवसात वीज पडून एका महिलेसह 4 जनावरांचा मृत्यू झाला. तर 516 घरांची पडझड झाली असून त्यामध्ये 5 जण जखमी झाले. तसंच 46 हेक्टरवरील शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. मुंबईतील कोस्टल रोडच्या बोगद्याला गळती लागली आहे. बोगद्याच्या भिंतीतून पाणी झिरपायला लागलंय. यामुळे इथल्या कामांचा दर्जा तसंच सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अवघे 2.5 महिने आधी 11 मार्चला कोस्टल रोड वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. कोकण रेल्वेवर 31 मे रोजी ब्लॉक घेण्यात येणार आहे. रत्नागिरी ते वैभववाडी रोड दरम्यान देखभाल दुरुस्तीसाठी हा ब्लॉक घेणार आहे. त्यामुळे अनेक रेल्वे गाड्यांचं वेळापत्रक कोलमडणार आहे. पुणे अपघात प्रकरणात ड्रायव्हरला डांबल्याप्रकरणी विशाल अग्रवालची चौकशी पुणे पोलीस करणार आहेत. पुणे न्यायालयाच्या परवानगीनंतर पोलिसांनी विशाल अग्रवालचा ताबा घेतला. ड्रायव्हरला डांबून ठेवल्याच्या गुन्ह्यात विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत. पुणे शहरात अवैधरित्या चालणाऱ्या या पब मालकांकडून उत्पादन शुल्क विभाग महिन्याला लाखो रुपयांचे हप्ते गोळा करत असल्याचा आरोप आहे काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकरांनी केला. धंगेकरांनी एक्स समाज माध्यमांवर पोस्ट करून ही माहिती दिली.
पुणे कार अपघात प्रकरणानंतर मुंबई पोलीस, मुंबई महानगरपालिका अधिकारी आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी मुंबईत एकत्र कारवाई केली. 2 दिवसांमध्ये मुंबईत 131 ठिकाणी धाडी टाकून 43 बारवर कारवाई केली, तर रात्री उशिरापर्यंत दारू विक्री करणाऱ्या 10 जणांवरही कारवाई झाली. देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांना लुटणाऱ्या दरोडेखोरांच्या टोळीतील तिघांना मिरज पोलिसांनी अटक केली आहे. हैदराबादहून कोल्हापूरला दर्शनासाठी येणारं कुटुंब मिरजेत पेट्रोल पंपावर थांबलं असताना 7-8 जणांच्या टोळक्याने शस्त्रांचा धाक दाखवत त्यांना लुटलं होतं. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील 6 शाखांमधील अपहार प्रकरणी जिल्हा बँकेने 7 जणांवर निलंबनाची कारवाई केली आहे. दोषींकडून निधी अपहारातील रक्कम वसूल करण्यात येणार असल्याचं जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी सांगितलं. हॉटेल ताज आणि विमानतळावर बॉम्ब ठेवल्याची धमकी देणारा निनावी फोन मुंबई पोलिसांना आला. धमकीनंतर पोलिसांनी दोन्ही स्थळांवर जाऊन पाहणी केली. तिथे त्यांना कोणतीही संशयास्पद वस्तू सापडली नाही. धमकीचा हा कॉल उत्तर प्रदेशातून आल्याची माहिती मिळते. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.
खड्डा जात आहे.
डोंबिवली स्फोटातील दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात येईल असं आश्वासन कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी दिलं.
कोर्टमध्ये खड्डा पडलेला आहे.
डोंबिवली कंपनी दुर्घटनेनंतर मंत्री खाडेंनी घटनास्थळाची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते.
12 लोग
पिंपरीतील हिंजवडी पोलिसांच्या गुन्हे शाखेनं 2 वेगवेगळ्या घटनांमध्ये लूटमार करणाऱ्या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून 2 पिस्तुलं आणि 6 काडतुसं जप्त करण्यात आली. गस्त घालताना त्यांनी ही कारवाई केली. दोघांनीही बंदुकीच्या धाकावर लुटण्याचा प्रयत्न केला.